नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आहे म्हणल्यानंतर सकाळी लवकरच सुरुवात केली होती, कारण पूजा मांडायची, वाचायचं आपल्याला म्हणजे वेळ जातो. तर अगोदर आंघोळ वगैरे झाली की गॅसची पूजा करून घेतली. गॅसची पूजा करून किचनमध्ये धूप लावला ना, छान असं वातावरण तयार होतं. आता हे पंचामृत बनवून घेतलं होतं, दही, दूध, मध, तूप, केळ असं घालून. तर आता म्हणलं अभिषेक पण घालायला होता आणि प्रसाद पण बनवायला. तर देवांना अभिषेक घालून देवपूजा करून घेतली आणि नंतर मग उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करायला घेतलं. आता मार्गशीर्ष महिना आहे म्हणल्यानंतर कसं रोजच हळदीचं लेपन केलं ना, छान असं म्हणजे फ्रेश वातावरण तयार होतं घरामध्ये, एक पॉझिटिव्ह वाईब्स येतात. तर मग आता अशी सवय पडली, एकदा कशी कोणत्याही गोष्टीची आपल्याला सवय लागली ना रोजच्या रुटीनमध्ये, मग ते म्हणजे कामं आपली होऊन जातात. तर लगेच देवपूजा झाली की मग उंबरठ्याला पण हळदीचं लेपन करून घेतलं. हळदीमध्ये थोडंसं गुलाबजल किंवा गंगा गंगाजल इकडे नाही भेटत आम्हाला, तर मग गुलाबजल आणि भीमसेनी कापूर घालते. मग आपल्याकडे जरी नुसतं हळद आणि साधं स्वच्छ पाणी घेतलं तरीही चालतं, किंवा मग थोडासा कापूर टाकला तरी चालतो, छान असा सुगंध येतो कापुराचा. तर ते घालून असं ना हळदीचं लेपन करून घेत घेतलं. छोटीशी रांगोळी काढली. आता रांगोळी मला एवढी काही जमत नाही व्यवस्थित, तर उंबऱ्याच्या पुढे थोडीशी काढते, नाहीतर छाप उठवते, असं करते. तर मग नंतर उंबरठ्याला लेपन करून झालं की मग लगेच तुळशीची पण पूजा करून घेतली. आता अंधार होता, अजून उजेड नव्हता बाहेर म्हणल्यानंतर लगेच बाहेर जात नाही, कारण झाडं भरपूर असल्यामुळं ना थोडीशी भीती वाटते, त्यामुळं मग बाहेर उजेड आल्याशिवाय पूर्ण बाहेर जात नाही. तर मग आता सूर्यदेवांचं दर्शन झालं होतं, तर मग झाडांची फुलं पण थोडीशी काढून घेतली आणि नंतर मग म्हणलं सूर्यदेवांना पण जल अर्पण करून घ्यावं. तोपर्यंत माझे म्हणजे देवपूजा, उंबरठ्याचं हळदीचं लेपन आणि पंचामृत बनवून झालं होतं. तर मग लगेच मग सूर्यदेवांना पण जल अर्पण करून घेतलं आणि जे काही हे करायचं होतं पूजेसाठी लागणारे समय वगैरे हे सगळं ना घासून पुसून स्वच्छ करून घेतलं. ते कसं त्याला थोडासा आपल्याला वेळ लागतो, सर्व अगोदर स्वच्छ करून घेतलं की मग एक सोबत पूजा मांडून होऊन जाते. तर नंतर मग तुळशीची पण पूजा करून घेतली. तुळशीची पूजा थोडीशी लेटच केली होती, कारण वारं भरपूर सुटलं होतं आणि बाहेर मग वारं जास्त सुटलं की नारळ पडतात, त्यामुळं मग सूर्यदेवांना जल घालून आत आली आणि परत थोड्या वेळाने म्हणजे नंतर तुळशीची पूजा करून घेतली. तर हा मी शिरा बनवाय घेतला होता. तर तुपातला शिरा बनवणार होते, एक वाटी एवढं मी रवा घेतला होता. तर आता तूप कमी जास्त घातलं तरीही चालतं, असं काही नाही, म्हणजे अर्धी वाटी घातली किंवा पाव वाटी घातली तरी. तर रवा अगदी लालसर होईपर्यंत ना व्यवस्थित असा ना भाजून घ्यायचा. रवा व्यवस्थित भाजला तर मग आपल्या शिऱ्याला छान अशी चव येते. तर म्हणलं नाश्ता पण होईल आणि प्रसादासाठी पण होईल म्हणून मी शिरा बनवाय घेतला होता. आता माझा उपवास होता.
तर मग परत त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स आणि एक केळी घातली होती. केळी घातली ना आपला सत्यनारायणचा प्रसाद असतो ना तसा प्रसाद तयार होतो. आता तूप माझ्याकडे थोडंसं कमी होतं, त्यामुळे मी तूप थोडंसं कमी घातलं होतं. तूप जर भरपूर असेल ना तर लई म्हणजे छान अशी टेस्ट येते. तर नंतर मग थोडेसे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये घातले आणि केळी एक कट करून ते पण थोडंसं ड्रायफ्रूट्स आणि केळी पण थोडीशी तुपावरती परतून घ्यायची, म्हणजे ड्रायफ्रूट्सला पण ना छान अशी चव येते. आता ड्रायफ्रूट्स तुमच्याकडे जे कोणते असतील तर ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता. आता दूध आणि पाणी मिक्स घेतलं होतं, असं एका वाटीला तीन वाटी असं घेतलं होतं, तर ते उकळल्यानंतर याच्यामध्ये घालून घेतलं आणि नंतर मग झाकून ठेवून एक वाफ काढली. आता हे पाणी दूध पूर्ण आटल्यानंतर नंतर त्याच्यामध्ये साखर घालते. पाणी आणि साखर एकसोबत घालत नाही. तर आता याच्यातलं पाणी पूर्ण आटलेलं होतं, तर नंतर एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि परत त्याच्यामध्ये ना साखर घातली. आता साखर घातली की परत थोडंसं ते पातळ होतं, पण मिक्स करून झाकून ठेवून नंतर एक वाफ काढली की पूर्ण असं दाट म्हणजे साखर विरघळून जाते व्यवस्थित अशी. आणि नंतर मग वेलचीपूड टाकते लास्ट गॅस बंद करायच्या वेळी. अगोदरच वेलचीपूड घातली की ना त्याचा वास निघून जातो, पाहिजे तसा वास राहत नाही त्याच्यामध्ये, त्यामुळं मग मी नंतर घालते. आणि वरून थोडंसं अजून तूप घातलं होतं. शिऱ्यामध्ये तूप जेवढं असेल ना तेवढा शिरा छान लागतो. तर मग आता हा शिरा पण तयार झालेला होता. नंतर झाकून ठेव ठेवला. आता गॅस बंद केला तरी चालतोय. आता शिरा छान असा तयार होता. तर नंतर मग मी समई पण घासून घेतल्या. अगोदर देव देव वगैरे घासून पुसून देवपूजा केली होती. आता ही जी पूजा मांडायची आहे तर तिचं समया माझ्या घासायच्या राहिल्या होत्या, तर नंतर मग त्या पण घासून घेतल्या. आणि नंतर मग मुलांचा नाश्ता वगैरे मुलांचा आवरून परत मग मी पूजा मांडाय बसणार होते, कारण हे सगळ्यांचं आवरून दिलं की मग परत निवांत होतं मला पण. तर आता ह्यांनी जिम करून आलेलं होतं म्हटल्यानंतर त्यांना प्रोटीन शेक बनवून द्यायचा होता, तर मग तो पण दिला. आता याच्यामध्ये जे काही असतं ते घालते, म्हणजे काही म्हणजे प्रोटीन कशातून भेटते तेच असतं. फुटाणे असतात, ओट्स, आता पीनट बटर संपलेलं आहे, आज आज संपलं आता ते पण, आता ते बनवायचं आहे परत. तर त्याच्यामध्ये केळी म्हणजे आणि भिजवलेली खजूर असते, असं घालून तो ज्यूस बनवून घेतला. आणि नंतर मग काही भांडी होती ते पण आवरून घेतली, कारण परत मग एकदा पूजेला बसले की मग आपल्याला पण थोडंसं निवांत होतं. तर देवपूजा झालेली होती. नंतर मग मी पूजा करायला बसली. तर पाटाच्या बाजूने रांगोळी काढली होती आणि नंतर मग त्याच्यावरती पाट ठेवून कापड अंथरून घेतलं. अगोदर दिवा लावून घेतला, दिव्याला हळदी.
अक्षदा फूल वाहून नमस्कार केला आणि नंतर मग आचमन केलं होतं. तर तीन वेळा पाणी हातामध्ये घेऊन चौथ्या वेळी पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. तर आपल्याला काही संकल्प करायचा असेल तर तोही आपण करू शकतो. ता हातामध्ये फूल, हळदी कुंकू, अक्षता घेऊन आपलं गोत्र सांगायचं आणि आपली जी काही इच्छा असेल तर ती सांगायची आणि नंतर ते हातामधील पा हातामध्ये पाणी सोडून ते तामणामध्ये सोडून द्यायचं. नंतर ताटाने हात स्वच्छ करून घेतलं आणि नंतर मग आता पूजेची सुरुवात तर गणपती बाप्पांना अभिषेक घालून घेतली. आता सुपारी घेतली होती तर अगोदर पाण्याने आणि नंतर पंचामृताने असा मग मी अभिषेक घालून घेतला. तर गणपती बाप्पांना अभिषेक घालताना कोणताही गणपती बाप्पांचा मंत्र म्हटला तरी चालतो. ओम गण गणपती नमः असं म्हटलं तरी चालतं. तर मग विड्याची दोन पानं घेतली होती, त्याच्यावरती थोड्याशा अक्षता ठेवून गणपती बाप्पांना स्थान दिलं. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घेतलं आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला. तर आता नंतर मग कलश स्थापना केली. तर खाली थोड्याशा अक्षदा ठेवल्या होत्या. आता अष्टदल कमल काढलं तरी चालतं किंवा मग अशा थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती हळदी कुंकू वाहिलं तरी चालतं. तर हा मी कलश घेतला होता स्वच्छ करून, त्याच्यावरती मग हळदी कुंकू असं मिक्स करून त्याचं स्वस्तिक काढून घेतलं. आणि स्वस्तिक काढलं की मध्ये चार बिंदू हे आवर्जून द्यायचे असतात, तर तेही देऊन घेतले आणि बाजूने पाच रेषा ओढायच्या, खालून वरती रेषा ओढल्या जातात. तर कलशामध्ये नंतर पाणी भरून घ्यायचं, ऐंशी टक्के एवढं पाणी भरायचं. तर त्याच्यामध्ये नंतर मग हळदी कुंकू अक्षदा फूल एक रुपया आणि सुपारी असं घालून घ्यायचं. आता डेकोरेशन जास्त काही मी करत नाही, मुखवटा आहे फक्त माझ्याकडे, तर तो फक्त घालते. साडी वगैरे घातलं तर छान वाटतं, पण ते काही नाही करत मी, साधंच करते. तर कलशावरती हे पाच ढाळे ठेवले होते आणि वरती मग नारळ ठेवला. नंतर आता लक्ष्मी मातेचा फोटो आहे माझ्याकडे, मूर्ती नाही आहे, तर मग खाली थोड्याशा अक्षदा ठेवून त्याच्यावरती मग फोटो ठेवला. आता ही कथेचं जे पुस्तक आहे तर ते त्यालाही हळदी कुंकू लावून घेतलं. लक्ष्मी मातेपुढे एक विडा ठेवला, खारी खोबरं हळकुंड सुपारी बदाम असं विड्यालाही हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून घ्यायचं. तर ते हे करून झालं. मग जे काही फुलं वगैरे होती ती सर्व देवतांना वाहून घेतली, कलशाला मुखवटा घातला. आता काही फळं होती तर त्याचाही नैवेद्य दाखवला आणि पंचामृताचा पण नैवेद्य दाखवून घेतला. तर अशी आता सर्व साहित्य अगोदर काढून घेतलं, त्यामुळे झटपट मग एकदा बसले की परत न उठता मग पूजा मांडून होते. तर मग पूजा मांडून झाली, नंतर मग कथा वाचून आरती वगैरे करून घेतली. समय पण पूजा मांडली आणि नंतर समय लावली. दोन्हीकडे दोन समय लावले की कसं छान वाटतं आपल्याला, फ्रेश म्हणजे घरात वातावरण छान तयार होतं. धूप दीप लावून घेतला की आणि नंतर मग कथा वाचून आरती वगैरे करून घेतली. तर असा होता आजचा दिवस. तर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या शुभेच्छा.
तर सर्व माझं आता आवरून झालेलं होतं आणि उपवासासाठी मी आता रताळं शिजवून ठेवलं होतं. नंतर मग दुपारी म्हटलं आता निरंकार उपवास काय नाही जमत करायला, काहीतरी थोडंसं फळं वगैरे खाल्ली तर चालतात. मग मी रताळ शिजवलं होतं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल.